कर्जत शहरात महिलांच्या गरजांनुसार उभारण्यात आलेल्या पहिल्या अत्याधुनिक स्मार्ट वॉशरूमचे उद्घाटन शनिवारी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न झाले. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वुलू संस्थेच्या संयुक्त प्रयत्नातून हे वातानुकूलित वॉशरूम भिसेगाव येथे बस थांब्याजवळ उभारण्यात आले. हो, बरोबर ऐकलं, हे वॉशरूम वातानुकूलित आहे. वातानुकूलित आणि सर्व सुविधांनी सज्ज असलेल्या नया भारत का स्मार्ट वॉशरूम या संकल्पनेतलं कर्जतमधलं हे पहिलं वॉशरूम आहे. हे स्मार्ट वॉशरूम केवळ स्वच्छतेपुरतं मर्यादित न राहता महिलांसाठी गरजेच्या असलेल्या सर्व सुविधांनी परिपूर्ण आहे. यामध्ये स्तनपान करणाऱ्या मातांसाठी बाळाला दूध पाजण्यासाठी खास वेगळी जागा आहे. तसेच 2 शौचालयाच्या केबिन्स, वातानुकूलित यंत्रणा, मोफत सॅनिटरी पॅडची सोय, तसेच बाळांचे डायपर आणि महिलांसाठी इतर उपयुक्त वस्तू विक्रीसाठी देखील येथे ठेवण्यात आलेल्या आहेत. या स्मार्ट वॉशरूममध्ये महिलांच्या स्वच्छतेसोबतच वातावरणालाही तितकंच महत्त्व देण्यात आलंय. त्यामुळे वॉशरूममध्ये दुर्गंधी पसरणार नाही यासाठी विशेष दुर्गंधी नियंत्रण यंत्रणा बसवण्यात आली आहे. त्यामुळे ही यंत्रणा वॉशरूममध्ये कायमस्वरूपी स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण ठेवण्यास मदत करणार आहे. इतक्या सर्व सुविधांनी सज्ज असलेलं हे वॉशरूम महिलांना सवलतीत म्हणजे फक्त 5 रुपयामध्ये याचा वापर करता येणार आहे. दरम्यान भिसेगाव परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून महिलांसाठी सार्वजनिक शौचालयाची सुविधा नव्हती. त्यामुळे महिलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. आता हे अत्याधुनिक स्मार्ट वॉशरूम उपलब्ध झाल्यामुळे महिलांची मोठी सोय झाली आहे. हे वॉशरूम सध्या केवळ महिलांसाठीच असून लवकरच पुरुषांसाठीही अत्याधुनिक स्मार्ट वॉशरूम उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना तसेच प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत हे स्वच्छतागृह महिलांसाठी खुले असणार असून येथे 2 महिला सुद्धा देखरेखीसाठी कार्यरत ठेवण्यात आल्या आहेत. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले की हे टॉयलेट म्हणजे केवळ एक सुविधा नाही, तर महिलांसाठी स्वच्छतेचा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने घेतलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. वुलू संस्था आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी मिळून हे अत्यंत आधुनिक आणि आदर्श स्वरूपाचं टॉयलेट या ठिकाणी उभारलंय. वातानुकूलित सुविधा, स्वच्छता आणि महिलांच्या गरजेनुसार रचना हे या वॉशरूमचे वैशिष्ट्य आहे. हे एक मॉडेल टॉयलेट असून पुढील काळात अशा प्रकारची वॉशरूम्स आपण कर्जतच्या इतर ठिकाणी जसे की कर्जत बाजारपेठ, नेरळ आणि पर्यटन स्थळांवर उभारणार आहोत. कर्जतच्या विकासात हे मॉडेल एक वेगळा आदर्श निर्माण करेल अशी मला खात्री असल्याचं यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलून दाखवलं.
आज कर्जत भिसेगाव या ठिकाणी ई टॉयलेटचं आज या ठिकाणी ओपनिंग करण्यात आलं. उलू संस्था आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हे ई टॉयलेट उभारण्यात आलेलं आहे.
खरं तर ही फार मोठी महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने, महिलांच्या स्वच्छतेच्या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा उलू संस्थेच्या माध्यमातून आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहताय की अत्याधुनिक टॉयलेट या ठिकाणी, एअर कंडिशनर टॉयलेट या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची स्वच्छता या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि महिलांसंदर्भात ज्या ज्या सुविधा या ठिकाणी आवश्यकता आहे त्या सुविधा या टॉयलेटमध्ये या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपण हे टॉयलेट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीचं मॉडेल या ठिकाणी या उलू संस्थेने या ठिकाणी तयार केलेलं आहे. मी तर म्हणेल आज ही कर्जतच्या मतदारसंघातली ही सुरुवात आहे, परंतु असे कर्जतच्या जागोजागी नेरळ असेल, कर्जत बाजारपेठ असेल, ज्या ज्या ठिकाणी टुरिझम असतील, लोक मोठ्या प्रमाणात असतील, महिला भगिनी ज्या ज्या ठिकाणी असतील, जे येत असतील, अशा ठिकाणी हे टॉयलेट आता आपण कर्जतमध्ये सुद्धा ही टॉयलेट उभारली जातील, जेणेकरून हे एक मॉडेल कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर डेव्हलपमेंटच्या विकासाच्या सौंदर्यामध्ये एक फार मोठी भर या माध्यमातून पडणार आहे. असे अनेक टॉयलेट्स आपल्याला या माध्यमातून उभी करता येतील.
दरम्यान कर्जतमध्ये उभारण्यात आलेल्या स्मार्ट वॉशरूमचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या पत्नी मीनाताई थोरवे यांनी देखील विशेष कौतुक केले. महिलांच्या गरजा लक्षात घेऊन उभारण्यात आलेली ही सुविधा अत्यंत स्तुत्य असून अशा प्रकारची स्वच्छ, सुरक्षित आणि आधुनिक वॉशरूमची गरज आज प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. महिलांसाठी ही एक सन्मानाची बाब असून भविष्यात अशा अनेक सुविधा उभारल्या जाव्यात अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान कर्जतच्या सर्वांगीण विकासात आधुनिकतेची आणि सामाजिक जाणीवेची जोड देणारी ही सुविधा पर्यटन शहर म्हणून कर्जतच्या ओळखीमध्ये एक नवीन आणि सकारात्मक अध्याय ठरणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.